बहिर्जी नाईक यांचा मृत्यू नेमकी कसा झाला तेच आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय Inspire Marathi. बहिर्जी स्वराज्याच्या सेवेत रुजू झाले. बहिर्जी वेगवेगळ्या प्रकारची सोंग वटवण्यात तरबेज होते, म्हणजेच बहिरूपीच होते. कदाचित बहिरूपी या शब्दाचाच बोलताना अपभ्रम होऊन बहिर्जी नाव असं तयार झालं असावं. त्यांचे वंशज दादासाहेब जाधव, आबा जाधव नाईक, तालुका कराड, सुपणेगाव, वसंतगड जवळ होते असे एका निरीक्षणात आढळते. पण ही मतभिन्नता जर बाजूला ठेवली तर असं लक्षात येतं की बहिर्जी नाईक हे शिवरायांबरोबर राज्याभिषेकापूर्वीपासूनच होते. ते वेगवेगळे वेश बदलण्यात व बेमालूम नक्कल करण्यात पारंगत होते. शिवाजी महाराजांनी त्यांच्यातील हा गुण हेरला आणि त्यांच्यावर हेरगिरी करण्याचे महत्त्वाचे काम सोपवले. राज्याभिषेक झाल्यावर त्यांनी स्वतंत्र हेरखात स्थापन करून त्यांच्या प्रमुख पदाची जबाबदारी ही बहिर्जीवरच सोपवली. बहिर्जींबद्दल असं सांगितलं जायचं की ते जसे वेषांतर करण्यात पारंगत होते तसे ते समोरच्या व्यक्तीतल्या तोंडातील शब्द चोरण्यातही पारंगत होते. यातूनच बहिर्जींचा अभिनय कसा दिसून येतं. कोळी, फकीर, वासुदेव, संत असं कोणतंही विषाण तर ते बेमळून करत. इतकंच नाही तर औरंगजेबाच्या दरबारात त्यालाच कवळी ऐकून बक्षीस घेऊन आलेला असा हा हरवणारी माणूस विजापूरचा आदिलशाह आणि दिल्लीचा बादशाह यांच्यात महालात ते सतत वेषांतर करून जात. त्यांच्या तोंडची माहिती ऐकून ते शिवरायांपर्यंत पोहोचवत. आदिलशाह आणि दिल्लीचा बादशाहलाही जरा जरी संशय आला असता तरी त्यांनी बहिर्जींना ठार केलं असतं. पण बहिर्जी या दोघांच्या हाती कधी सापडलेच नाही. शिवाजी महाराजांच्या दरबारात जवळपास 3 ते 4 हजार गुप्तहेर होते. या सर्वांचे नेतृत्व बहिर्जींकडेच होते. दिल्ली, विजापूर, पुणे येथील बहिर्जी नाईक यांनी अत्यंत हुशारीने आपले हेर पेरून ठेवले होते. चुकीची माहिती देणाऱ्याचा सरळ कडेलोट केला जात असे, एवढी शिक्षा बहिर्जींनी ठेवली होती. त्यामागचं कारण हेच होतं की जर चुकीच्या माहितीवर आधारित शिवरायांनी काही नियोजन केलं आणि ते फसले तर त्यात महाराजांच्या जीवाला धोका होता. त्याचबरोबर असंख्य सैनिकांचे हे जीव धोक्यात आले असते. कमीत कमी सैनिक मरण पावतील आणि विजय मिळवता येईल असंच नियोजन महाराज करीत. शत्रूचा जास्तीत जास्त सैन्य गारद होईल आणि जास्तीत जास्त मावळे कसे सुखरूप राहतील हेच त्यावेळी बघितलं जाईल आणि तसाच गनिमी कावा राजा आखत असत. शत्रूच्या आतल्या गोटातील सेकंदात सेकंदाची माहिती महाराजांना मिळत असल्याने त्यांना अचूक अशी योजना आखता येत असे. तसेच कमी वेळात गनिमी काव्याने शत्रूंवर विजय मिळवता येत असे. महाराजांचा दरबार बहिर्जी कधी वेश पालटून गेले तर त्यांना फक्त महाराजच ओळखत असे. बहिर्जी फक्त गुप्तहेरच नव्हते तर ते चांगले लढवय्ये होते. तलवारबाजीसह भाला, विटा, तिरंदाज, दांडपट्टा इत्यादी युद्धकलेतही ते वाकबगार होते आणि गुप्तहेराला कुठे कधी कोणत्या युद्धप्रसंगाला सामोरे जावे लागेल हे सांगता येत नाही आणि संरक्षणासाठी त्यांनाही येणे आवश्यक होतेच.
त्यांना मिळालेल्या प्रत्येक माहितीचा ते खूपच बारकाईने विचार करत असत. अचूक निर्णय क्षमतेची मोठी शक्ती त्यांच्यात होती. चुकूनही बहिर्जीची चुका करणार नाही एवढा विश्वास राजांचा त्यांच्यावर होता. बहिर्जी आणि त्यांचे सर्वच गुप्त आहेत. अतिशय गुप्तपणे काम करीत, पण दुर्दैव हेच की इतिहासाच्या पानावर मात्र त्यांच्या बाबतीत फारसा नोंदी आढळत नाहीत. इतिहासालाही ते तसे अज्ञानच राहिले आहे. त्यामुळे पर्यायाने आताच्या लोकांना सहजपणे बहिर्जीबद्दल माहिती मिळत नाही. बहिर्जी नाईकांच्या हाताखाली जे 5 जण होते त्यांची नावं अशी: राहुलजी, सुंदरजी, कर्माजी, मुसखोरेजी, विश्वास नानाजी ही आहेत. बहिर्जी एका कामासाठी एका हेरलानेच नेमत, म्हणून ते अचूक माहिती गोळा करून राजांना माहिती पोचवत असे. बहिर्जी नाईक यांच्यासारखा बहुमूल्य हिरा राज्याच्या पदरात घातला. बहिर्जी कट्टर स्वराज्याचे पाईक होते. हेरखात तयार करण्याची जबाबदारी सोपवली तेव्हापासून त्यांना मृत्यू येईपर्यंत ते कधीही कुठल्या कामाला बली पडले नाही. त्यांनी एक एक माणूस खात्री पटेपर्यंत पारखून घेतला. जेव्हा खात्री पटली तेव्हाच त्याला गुप्तहेर खात्याचं घेतलं. 5 मुख्य हेर आणि त्यांच्या हाताखाली असणारे 4000 हे सगळे पारखून घेणं सोपं काम नाही, पण हे त्यांनी केलं आणि तेही यशस्वीरित्या. म्हणूनच एवढ्या मोठ्या मोगल साम्राज्याशी ते लढा देऊ शकले. बहिर्जी नाईक यांच्या मृत्यूबाबतही ठोस आणि खरी माहिती कुठेही उपलब्ध नाही. भोपाळगडावर ते अत्यंत जखमी आले आणि तिथेच त्यांनी देह ठेवला अशी एक आख्यायिका आहे. महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील बाणूरगडावर इथे बहिर्जींची समाधी आहे. असे बहिर्जी नावाचं अष्टाधाने असणार, स्वराज्याची इमान राखणारं, आयुष्य वेचणार असे एक एकंदर अफलातून व्यक्तिमत्व होते.